तर मित्रांनो, स्वागत आहे किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार. मग कांद्याचे बाजारभाव आता जे दोन हजार अडीच हजार आहे हे पंधरा वीस तारखेनंतर हे चार हजार रुपये होणार. का होणार, कसे होणार, एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये कांदा बाजारभाव कसा असेल याचा लेटेस्ट रेटचा अनालिसिस आपण घेऊन आलो आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये नाशिक असेल, पिंपळगाव बसवंत असेल, पुणे असेल, त्याचबरोबर नागपूर असेल, अमरावती असेल, सर्व ठिकाणी कांदा बाजारभाव हा थोडासा पाच पंधरा हजार ते दोन हजार रुपयेपर्यंत आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये निर्यात धोरण जे काही सुधारलेलं आहे, निर्यात शुल्क कमी केल्यामुळे महाराष्ट्रात कांदा चार हजार साडेतीन हजार काही ठिकाणी आजच्या मितीला जर बघितलं, काल परवा कामठी असेल किंवा पुणे असेल, काही ठिकाणी अडीच हजार तीन हजारापर्यंत कांदा गेला आहे. येत्या काही दिवसामध्ये तो अजून सुधारून कांदा बाजारभाव हा चार हजार साडेचार हजार पाच हजार रुपयेपर्यंत होणार आहे. याचं कारण व्यापारी वर्गाचं असं म्हणणं आहे, निर्यात शुल्कामुळे कांदा बाहेरच्या देशामध्ये जास्त प्रमाणात जाऊ शकतो, अशी मोठी बातमी आत्ता कांदा व्यापारी वर्गाकडून येत आहे. त्याचबरोबर निर्यात शुल्क कमी केल्यामुळे याचा डायरेक्ट परिणाम तुमच्या शेतकऱ्यांवरती होणार आहे, कारण व्यापारी वर्ग हा कांदा लवकरात लवकर खरेदी करून इतर बाहेरच्या राज्यांमध्ये किंवा बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा कांदा देऊ शकतो. शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे बघा, लाल कांदा जो आहे तो संपलेला आहे. उन्हाळा कांदा सध्या जो काही शेतकरी काढत आहे हा काही शेतकरी स्टॉक करत आहे, म्हणजे तो उन्हाळा कांदा जेवढा काढत आहे तेवढा मार्केटमध्ये येत नाही. त्याचा परिणाम असा होत आहे की ठराविक कांदाच मार्केटमध्ये येत आहे. ठराविक काही मार्केट जर ठो सोडले, सोलापूर असेल तसेच नाशिकचे काही भाग जर सोडले तर बाकीच्या ठिकाणी आवकसुद्धा कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. शेतकरी वर्ग स्टॉक करत आहे. याचा परिणाम कांदा जो मार्केटमध्ये येत आहे हा चांगल्या प्रतीचा कांदा कमी प्रमाणात येत आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये शंभर टक्के कांदा बाजारभाव वाढ श शक्य आहे. महाराष्ट्रातील कांदा सध्या जो पंधरा वीस पंचवीस रुपये जात आहे हा व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस रुपये जाणार आहे. लाल कांदा आणि उन्हाळा कांद्याचं आत्ताचं गणित जर बघितलं, लाल कांदा हा फक्त दहा टक्के मार्केटमध्ये आहे आणि उन्हाळा कांदा हा सत्तर ऐंशी नव्वद टक्के आहे. आपल्या परिसरात आजच्या मितीला लाल कांदा उन्हाळा कांद्याचे रेट काय आहे, आपल्याला काय वाटतं की हा अनालिसिस आम्ही जो चॅनलच्या माध्यमातून सांगितला आहे हे आपल्याला कितपत योग्य वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि कांदा असेल, हरभरा असेल, तूर असेल, मका असेल यांचे लेटेस्ट रेट बघण्यासाठी तर सोलापूर असेल, सातारा असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, बीड असेल या सर्व ठिकाणी कांदा चांगल्या प्रमाणात येत आहे. नाशिकमध्ये सुद्धा कांदा हा चांगल्या प्रतीचा येत आहे. सध्याचा कांद्याचा रेट जर बघितला तर काही महत्त्वाच्या मार्केटमध्ये तीन हजार चार हजारपर्यंत सध्याचा बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये हा बाजारभाव चार हजार ते सहा हजारपर्यंत सुद्धा जाऊ शकतो. याचं महत्त्वाचं कारण जे आहे की मार्केटमध्ये जे काही करेक्शन आहे ते करेक्शन अपेक्षित आहे. आणि दुसरं म्हणजे इम्पोर्ट एक्सपोर्टचे सुधारलेले गणित, सरकारने दिलेले का निर्यात दरावरतीचे लक्ष, याच्यामुळे कांदा हा शंभर टक्के चार हजार साडेचार हजाराच्या पार जाणार आहे. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि जास्तीत जास्त माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.